हाय, नमस्कार सगळ्यांना. आम्ही चाललो आता दगडूशेठच्या गणपती बघायला, है ना चिव? कुठे चालली? दगडूशेठला चालली. तर बा इथलं सगळ्याचं विसर्जन झालं रात्रीच. आता आम्ही चाललो दगडूशेठच्या तिथं बघायला. चला बघू आपण. तर बघा, आम्ही आलो आता दगडूशेठ हलवाई गणपतीचं विसर्जन बघायला. तर बाहेर एवढी गर्दी आहे ना आणि तुळशी हे शनिवारवाड्यात, त्याच्यामुळे बसलोय आम्ही. पण शनिवारवाड्यामध्ये पण एवढी गर्दी आहे ना, खूप सारी गर्दी आहे बघा. शनिवारवाड्यातच एवढी गर्दी, तर बाहेर तर त्याच्यामुळे बसलोय. आणि आता 8 वाजता अजून तिथला उठवलाच नाही गणपती दगडूशेठचा. नंतर मग आम्ही जाणार बाहेर बघायला. काय माहित आता किती टाइम होतो आणि किती नाही, तर बघू चला आता. बाहेर बघा, एक ढोल पथक आणि डीजे एवढा जोरात चालू आहे ना, त्याच्याने काही कोण काय बोललेला पण आवाज आहे नाही. आणि चिवला लागली भूक, तर ती म्हणते काहीतरी खायला चला, पण बाहेर एवढी गर्दी आहे ना, कारण चालायला पण यायला लागलं नाही. आणि सगळं लोटायच लागलेत अंगावर. मग अशी तिच्या अंगावर एक माणूस पडला, त्याच्यानंतर मग बाहेर येऊन बसलो आम्ही. नाही तर आम्हाला मध्ये जायचं होतं अजून, जाणं झालं नाही चिवमुळं, तरी आम्ही येऊन बसलो शनिवारवाड्यामध्ये. तर बघू आता तिला काहीतरी थोडस खायला घालू. आणि तिने बघा मेहंदी पण काढली हातावर. तर बघू आता काय होतंय तर. आणि एका मागे एक सगळे मंडळी आहे, त्याच्यामुळं काही पहिल्यांदाच बघते बघा. आणि 7-8 वर्ष झालं आम्हाला, पण मी पहिल्यांदाच आले बघा गणपती बघायला. तर बघू आता.
तर चिऊ बघा आता इथं मेहंदीचं का हे करून घेते बघा. कशी मेहंदी छान काढली. मेहंदी काढायची घरी नव्हती हे काढायला मेहंदी. अशी मेहंदी काढून घेता येतात आम्ही. दाखव हात. हे बघा अशी घेतले भरून. काय करायचं, लगेच निघून जाते.